झालं चालू, सकाळ झाली की यांचं चालू होतंय का भांडणं? तो कसं मागच्या पायाने मारतंय. काय करायचं बाबड्याचं? हे खोडीला आपल्या समोरच गप्प बसतंय फक्त, नाही तर ना लय खोड्या करतंय खरंच. नाटकं करतो आपल्या समोर, नुसतं नाटकं करतोय गप बसायच्या आव्हान. तो कसं लाता मारतोय मागच्या पायाने, आहे का?
ती बघ.
ती तू ब्रावणे मागच्या पायाने कुणाला हानते इकडं? त्याला तर नाही लागत. त्यो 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 बघ कुस्ती पैलवानांची. काय त्यो त्यो लाईट लाव जरा. ऐका, ब्रावरी म्हणत असेल त्याला, तुला 17 वेळा सांगितलं माझ्या नादी लागू नको, लागू नको, बिना कामाचा मार खाशील. ऐकतच नाही पोरग. त्याला बी खोड्या सहन व्हायला बंदच करीत नाही ते बी खोड्या करायच्या. तो काय का राहून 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 मागच्या पायाने मारत काय त्याला. बाबड्या तुला मी बांधून टाकी ना बाब्या. कशाचं ऐकत आहे काय, नुसतं रगील आहे ते. <laughs> योग्याचं काय चाललंय? नाही तू असाच बघ, तू मध्ये जाऊच नको, आम्ही जात नाही, तू कशाला जातो मध्ये? तर ते बसून लांब बसून बघतोय. बाबड्या बास कर ना ए बाळा. तो कसं करतोय, हाणल्यासारखे नाटकं करतोय फक्त, हानीत तर नाही. मी बसतो आता खाली मांडी घालून त्यांचा खेळ बघत. ब्राउनी काहीतरी बोलती. बाब्या भांडणं जर केले
हू हू चाललंय याचा अर्थ चालूच आहे भांडणं.
तो आहे का? तर तो गेले. अरे मला वाटलं बाबड्याच भांडणं करतोय, ती ब्राउनी पण त्याला खोड्या करते. तो आहे का? त्यो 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 बघ
मुडात आल्या दोघी. मुडात आहेत मुडात.
हटकून जाते त्याच्याकडे ते लोळत लोळत नागिन डान्स करत. तो गेलीच बघ, गेली आहे का? तो गेली. मी म्हणलं हे बाबड्या, मी आजपर्यंत या बाबड्यालाच खोडकर समजतो, ही तर त्याच्यापेक्षा डेंजर आहे पोरगी.
होय ब्राउनी.
आहे का? तो बघ आहे का? लेट क्यूट आहे दोन्ही पण. हे बघ, बघत बसा, धडाधड धडाधड वाजतंय कसं खाली. होय ए तिरके कशी तिरकी बघती बघ ना.
काय करायचं यांचं तेव्हा. अरे बाबड्या पडला खाली. <laughs> जावर जावर पळ, मार उडी. हा शाबास.
त्याला उडी मारा येत नाही.
पोरग ऐकते ते. काय नाही काय अयो <laughs> काय चाललंय? ओ कसलं डोक्यात मारलं ब्राऊन बघ त्याच्या. हो द्या बाबड्या, नाही तो खरंच गरीब आहेस बरं का. मला आज अनुभव आला त्याचा. ही पोरगीच तुला खोड्या करते. हां चल चल, काय टेन्शन नाही, घे चालू कर. हो द्या, शांत हो द्या वातावरण, बस झालं. जास्त जास्त भांडणं नसत करायचे बस. त्या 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 सर सरकला तिकडं चालली ब्राउनी. बाई अ बाई ऐका ना, ऐका 2 मिनटं ऐका. हां तुम्ही गरीब नाहीत. आज मी बघितलं स्वतःहून जाते त्याला खोड्या करायला. हो काय हो, कुठे गेला Babdya? आणि हे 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 तर हे तिकडे यायनातच आता घाबरले हे.